नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी मुजोर कंडक्टर अधिकाऱ्याची.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील राजूर ते जाफराबाद या मुख्य महामार्गावर गाडेगव्हाण या गावाजवळ सकाळी 6 वाजेच्या सुमारास एका कारचा अपघात झाला आहे. ही कार रोडच्या साईडला असलेल्या एका विहिरीत जाऊन कोसळली आहे. या समोर आली असून सकाळी 6 वाजेच्या सुमारास झाला असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे सर्व परिवार हा एका खाजगी दवाखान्यामध्ये जाफराबादच्या दिशेने जात असताना सदरचा अपघात झालेला आहे. यात रोडच्या साईडला असलेल्या एका पदचाऱ्याला उडवून या कार चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पळण्याच्या गडबडीतच सदरचा भीषण अपघात झालेला आहे. ज्ञानेश्वर भाऊसाहेब टकले यांचा मृतदेह पोलिसांनी व अग्निशमन दलाच्या विभागाने वर काढलेला आहे. तर यामध्ये पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, निर्मलाबाई सोपान डकले, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे, राहणार गुंगी गेवराई, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे या कारमध्ये प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली असून यावेळी पोलिसांना व अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांना बचाव कार्य करताना मोठा अडथळा निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांना हटवण्यासाठी पोलिसांनी मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आहे. या ठिकाणी जालना जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी तसेच भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमदार संतोष पाटील दानवे हे सुद्धा मागील 2 ते 3 तासापासून उपस्थित झालेले आहे व बचाव कार्यावर ते लक्ष ठेवून आहेत. या ठिकाणी पोलिसांच्या वतीने व अग्निशमन विभागाच्या वतीने मोठा शर्तीचे प्रयत्न सुरू आहे. मागील 6 ते 7 तासापासून हे बचाव कार्य सध्या सुरू आहे. मात्र अद्यापपर्यंत एकच मृतदेह वर काढण्यास संबंधित विभागाला यश आलेले आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतात, या ठिकाणी हीच ती विहीर आहे. ही विहीर स्थानिक नागरिकांनी सांगता येते की 70 फूट या विहिरीची खोली आहे आणि पूर्ण ही विहीर पाण्याने भरलेली आहे. मागील 6 तासापासून या विहिरीचे पाणी उपसण्याचं काम सुरू आहे. मात्र अद्याप गाडी व गाडीत असलेले काही मृतदेह सुद्धा अद्याप वर आलेले नाही. या ठिकाणी जालना आपत्ती व्यवस्थापन विभागाचे सर्व अधिकारी, भोकरदनचे उपविभागीय अधिकारी व DYSP व वरिष्ठ पोलीस अधिकारी, संबंधित विभागाचे कर्मचारी हे घटनास्थळी मागील 6 तासापासून बचाव कार्य सुरू आहे. तर स्थानिक नागरिकांकडून सुद्धा या बचाव कार्यास मदत होत आहे. मात्र काही नागरिकांकडून बचाव पथकाला काम करण्यास अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. महिला पोलीस कर्मचारी असतील, पुरुष कर्मचारी असतील, मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आले असल्याचे आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. हीच ती विहीर आहे. मागील 6 तासापासून या विहिरीत बचाव कार्य सध्या सुरू आहे. मोठमोठाले पंप या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मात्र 6 ते 7 तास उलटून गेले. या ठिकाणी नागरिकांची सुद्धा मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष मोपानी, भोकरदनचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्यासह हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहेरे, टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भारती यांच्यासह पोलीस कर्मचारी व एक QRTची टीम या ठिकाणी दाखल झालेली आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. मोठं युद्ध पातळीवर ही कार वरती काढण्याचं काम सध्या पोलीस विभागाकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील 6 तास उलटून गेलेत. हे बचाव कार्य व मृतदेह वर काढण्याचं काम सध्या संबंधित विभागाकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नागरिकांनी मोठी गर्दी केलेली सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सदर अपघातामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गुंगी गेवराई तालुका फुलंब्री या ठिकाणी प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. यात एका जणाचा मृतदेह वर काढण्यात आला आहे. त्यांचे नाव ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले यांचा मृतदेह अग्निशमन विभाग व पोलीस विभागाने वर काढलेला आहे.
तर पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, निर्मलाबाई सोपान बकले, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे यांचं या कारमध्ये प्रवासी असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली असून उर्वरित बचाव कार्य व कार वर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. या संदर्भातली सर्व अपडेट मी आपल्याला देतच राहील. क्रेनच्या सहाय्याने ही गाडी सध्या वरती काढण्याचं काम युद्ध पातळीवर संबंधित विभागाकडून सुरू आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. मात्र स्थानिक नागरिक या संबंधित विभागाच्या बचाव कार्यात व कार वर काढण्यामध्ये अडथळा निर्माण करत असल्यामुळे या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला असून नागरिकांना पांगवण्याचं काम सुद्धा पोलीस विभाग करत आहे.
10 मिनिटं तुम्ही या, भेटणार नाही सगळ्याला सांगतो. चला, इकडे थांबलेले, चला.
या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.